नमस्कार मंडळी, माजी केंद्रीय मंत्री आणि भाजप नेते नारायण राणे यांच्या वाढदिवसानिमित्त रत्नागिरीत एक कार्यक्रम झाला आणि या कार्यक्रमामध्ये नारायण राणे यांचे पुत्र आणि राज्याचे मत्स्य उद्योग मंत्री नितेश राणे यांनी उबाठा सेनेला आणि खुद्द उद्धव ठाकरेंना एक मोठा इशारा दिलेला आहे. नितेश राणे या प्रसंगी भाषण करताना म्हणाले की नारायण राणे यांना जेवताना अटक करण्यात आली आणि त्याचा व्हिडिओ माझ्याकडे आहे, मी अद्याप तो डिलीट केलेला नाहीये. हा उद्धव ठाकरे आणि उबाठा सेना यांना मोठा इशारा आहे. तसं बघायला गेलं तर उद्धव ठाकरे आणि राणे कुटुंबीय यांचं वैर काही नवीन नाहीये. त्या वैरातूनच दोघंही एकमेकांवर आरोप प्रत्यारोप करत असतात. पण या सगळ्याचा कळस होता तो म्हणजे नारायण राणे हे केंद्रीय मंत्री असताना आणि प्रत्यक्ष जेवत असताना त्यांना तत्कालीन महाविकास आघाडीच्या सरकारने अटक केली होती. इतकंच नाही मित्रांनो, तर नारायण राणे यांना उचला असं अनिल परब पोलिसांना आदेश देतात. अनिल परब त्यावेळेस एस टी महामंडळाचे मंत्री होते. ते पोलिसांना सांगत होते की नारायण राणे यांना उचला. एकंदरीत हे सगळं प्रकरण संशयास्पद होतं. अनिल परब यांच्याकडे पोलिसांना आदेश देणारं कुठलंही खातं नव्हतं, तरीही अनिल परब आदेश देत होते नारायण राणे यांना उचला आणि तो प्रसंग संपूर्ण महाराष्ट्राने बघितला. आज नितेश राणे ज्या वेळेस सांगतायत की मी अद्याप तो व्हिडिओ डिलीट केलेला नाही, त्यावेळेस नितेश राणे यांना सांगायचं असतं की आपल्या वडिलांचा नारायण राणे यांचा जो अवमान उद्धव ठाकरे यांनी केला तो आपण विसरणार नाही. यात नितेश राणे अप्रत्यक्षरित्या हेही सांगतायत, उद्या भाजप आणि उबाठा यांचं जरी मेतकूट जमलं तरीही उद्धव ठाकरे यांच्या सोबतचं वैर आपण काही विसरणार नाहीये. आणि हा सगळ्यात मोठा इशारा उद्धव ठाकरे यांना आहे. नितेश राणे हे तरुण आहेत, तरुणपणातच त्यांना मत्स्योद्योग मंत्री पद मिळालेलं आहे. आणि दुसरं म्हणजे कट्टर हिंदुत्वाचा चेहरा, भाजपचा कट्टर हिंदुत्वाचा चेहरा म्हणून मागच्या काही वर्षांमध्ये नितेश राणे पुढे येत आहेत.
आणि इतकंच नाही तर उबाठाने आज मुस्लिम अनुनयाची भूमिका घेतलेली आहे आणि त्यांना काउंटर करण्यासाठी जे जे काही प्रयत्न करता येतील ते सगळं नितेश राणे करतायत. नितेश राणे यांनी त्या प्रसंगामध्ये तो तसं सांगण्याची तशी काही गरज नव्हती, तो व्हिडिओ दाखवण्याचीही गरज नव्हती, पण त्यांनी तो दाखवला. याचा अर्थ स्पष्ट आहे की आपण काही केल्या उद्धव ठाकरे यांना माफ करणार नाही असं नितेश राणे म्हणतात. उद्धव ठाकरे हे कोकण दौऱ्यावर जाणार आहेत आणि त्यावेळेस नितेश राणे यांच्याकडून असा इशारा देणं हे उद्धव ठाकरे यांच्या आगामी कोकण दौऱ्यात काय वाढलेलं आहे त्याचे संकेत नितेश राणे यांनी दिलेले आहेत. खरं म्हणजे नारायण राणे यांना त्यावेळेची अटक झाली ती अटक ही पूर्ववैमनस्यातून होती, कारण काहीच नव्हतं, एक केंद्रीय मंत्री होते आणि त्यांनी उद्धव ठाकरे यांच्याबद्दल बोलणं त्यावरून अटक झाली. ही अटक आज उद्धव ठाकरे यांना भोवते. महाविकास आघाडीचं सरकार राबवताना सत्तेच्या मस्तीमध्ये उद्धव ठाकरे यांनी अशी अनेक कृत्य केली. त्यांनी अर्णव गोस्वामीला अटक केली, कंगना राणावतचं ऑफिस तोडलं. इतकंच नाही मित्रांनो, केतकी चितळे तिला तुरुंगात टाकलं, अनंत करमुसे यांना मारहाण झाली. हे सगळं सत्तेच्या मस्तीत झालं होतं आणि ती मस्ती डोक्यावरून पार झाली त्यावेळेस उद्धव ठाकरे यांचं सरकार गेलं, वैमनस्य संपलं असं उद्धव ठाकरे यांना वाटत असेल तर तसं राहिलेलं नाहीये. कारण नितेश राणे यांनी तो व्हिडिओ दाखवून एक संकेत दिलेले आहेत की वैमनस्य संपलेलं नाहीये, तुम्ही जे जे काही केलं ते ते सगळं तुम्हाला भरावं लागणार आहे. आणि हा इशारा आहे, हा इशारा आहे मित्रांनो. आज नितेश राणे यांना उद्धव ठाकरे असतील किंवा त्यांच्या सोबतचे जे काही सहकारी आहेत ते असतील, ते काय काय बोलतात, नेपाळी वगैरे म्हणतात, यांनी आम्हाला हिंदुत्व शिकू नका नये म्हणून सांगतात, पण शिवसेनेचं कट्टर हिंदुत्व जे कधी काळी होतं, रस्त्यावर उतरणारं हिंदुत्व, तसंच हिंदुत्व सध्या नितेश राणे राबवत आहेत. आणि हे भाजपच्या पत्त्यावर तर पडणारं आहेच, पण त्याही पेक्षा उद्धव ठाकरे आणि त्यांची उबाठा सेना यांना शह देणारं नक्की आहे.
मंडळी, ज्या ज्या वेळेस अशा गोष्टी पुढे येतात त्यावेळेस त्या काही स्पष्ट संकेत देत असतात. तसेच संकेत नितेश राणे यांनी तो व्हिडिओ दाखवून दिलेले आहे. मंडळी, तुर्तास इथे थांबतो. मी abamalkar आपली रजा घेतो. धन्यवाद.